महापालिका सफाई कर्मचारी हा देखील मनुष्य आहे. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त यांनी नुकताच एक कचरा संकलन प्लॅन तयार केला. कचरा टाळण्यासाठी कंटेनर बंद करून घंटागाडी सगळीकडे सुरळीत चालू केली. कचरा गोळा करण्यासाठी घंटागाडी कुठे लवकर तर कुठे जरा उशिरा, पण नेहमीच चालू झाली. पण काही सुशिक्षित अडाणी लोक यांना आपल्या स्वतःच्या शहर स्वच्छतेची काहीच पडलीच नाही. त्यांनी आपली सवय सोडायची नाही हे मात्र नक्की ठरवले. महापालिकेची कचरा गाडी उचलायची गाडी सकाळी लवकर येत असते. काही लोक यांना झोपेतून लवकर उठता येत नाही आणि जरा गाडी उशिरा आणली तर हे कामावर जातात. हे असेच चालू राहते आणि हा कचरा यांच्याच घरामध्ये पडून राहतो. सुंदर नगरचा भाग तर कधी खदीबनगर, गव्हर्नमेंट कॉलनी यामध्ये असे प्रकार जास्ती दिसून येतात. मग राहिलेला कचरा रात्रीच्या अंधारात रस्त्याच्या कडेला टाकायचं. आपले घर स्वच्छ झाले आहे, पण आपल्या शहराचे काय? आपण आपल्या शहराचे काय वाट लावतो हे यांना अजिबात दिसून येत नाही. त्यामुळे आयुक्त साहेबांनी अशा लोकांच्यावर दंडाची आकारणी करून यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू केली पाहिजे. अहो, आपल्यासाठी अहोरात्र काम करणारे सफाई कर्मचारी, त्यांना तो कचरा आणण्यासाठी एवढा उशीर होतो की पुढील घरचे कचरा कसे गोळा करणार? यामुळे महापालिकेच्या जागोजागी घाण दिसून येते आणि परत हीच बेजबाबदार माणसं हेच ओरडायला चालू करतात की कचरा उचलत नाही, काय करत नाही. आम्ही ही बातमी केली आहे. याचे कारण असे की आमच्या बातमीद्वारे आम्ही या भागात घडत असलेली गोष्ट दाखवली होती. त्यामध्ये चांगले सुशिक्षित डॉक्टर, हॉस्पिटल चालक पण कचरा रस्त्यावर टाकतात. डॉक्टर असलेले सुशिक्षित व शिकलेले लोक यांनीच जर नियमांचे पालन केले नाही तर यामध्ये नुकसान कोणाचं? आपल्या शहराचं, आपल्या मुलांचं, आपल्या आरोग्याचं नुकसान. महानगरपालिकेच्या सफाई कर्मचारी हा आपला घरचा नोकर आहे असे समजून वागणूक देऊ नका. ते शहर स्वच्छ ठेवतात म्हणून आपले आरोग्य चांगले राहते. त्यांच्यावर अरेरावी करणे, खोटे आरोप बंद करून आणि प्रथम आपले परिसरमधली स्वच्छता राखण्याची जबाबदारी घेऊन सुरुवात करावी. आपल्या देशाचे चांगले नागरिक होण्याचे कर्तव्य निभवावे. स्वच्छ भारत, सुंदर भारत. Bureau report, Yuvagram 24 Marathi.